गेळे कबुलायतदार जमीन वाटपाचे आदेश स्वातंत्र्यदिनी पालकमंत्री व जिल्हाधिकारी यांनी दिलेत. गेळे गावातील 257 कुटुंबांना 5 गुंठे कमर्शियल व 50 गुंठे शेतजमीन अशी 55 गुंठे प्रत्येकी जमीन मिळणार असल्यानं खऱ्या अर्थानं गेळे गावात स्वातंत्र्य मिळालं आहे. या प्रश्नी भाजपचे युवा नेते संदीप गावडे यांनी विशेष परिश्रम घेतले होते. त्यांनी यासाठी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण व पालकमंत्री नितेश राणे यांचे आभार व्यक्त केले आहेत.
सावंतवाडी भारतीय जनता पार्टी आपल्या सर्वांना माहिती आहे, जवळपास आज 385 दिवस झाले. गेल्या वर्षी आम्ही गेळा गावच्या काबुलातदार जमीन प्रश्नासंदर्भात उपोषणाला बसलेलो आणि आज प्रदीर्घ 385 दिवसाच्या कालावधीनंतर ह्या जमिनीच्या संदर्भातले जे आदेश होते, काल गेळे ग्रामस्थांना सन्माननीय आमचे पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यांच्या सर्व काल त्यांना ते सुपूर्द करण्यात आले. हा विषय मार्गी लावल्याबद्दल मी आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांचे मनापासून गेळे ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो आणि त्याचबरोबर आमचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे ज्यांच्या हस्ते काल ह्याचं वाटप झालं त्यांचेही मनापासून आभार मानतो.
संदीप गावडे यांनी या प्रश्नी उपोषण छेडलं होतं. 385 दिवस दिलेल्या लढ्याला यश मिळालं असून आज खऱ्या अर्थानं गेळेगाव स्वतंत्र झालं अशी भावना गेळे उपसरपंच सागर ढोकरे यांनी व्यक्त केली.
आज खऱ्या अर्थाने गेळेगाव स्वतंत्र झाला याचा आनंद आम्हा गेळेवासियांना होत आहे. त्याचबरोबर ह्या कामासाठी, हे काम मार्गी लागण्यासाठी आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी पुढाकार घेतला आणि आम्ही हा विषय संदीपजी गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली मागे लढत होतो आणि आज खऱ्या अर्थाने त्याला यश भेटलं असं मला वाटतं. आणि आज आमचं गेळेगाव स्वतंत्र झालं. त्याचबरोबर एक स्वातंत्र्याबरोबर आणि एक नवीन नवीन एका गोष्टीची सुरुवात होईल असं समजतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.